गोवा राज्यातून विदेशी मद्य आणि बियरची वाहतूक होत असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं छापा टाकला. त्यातून मद्य आणि वाहन असा दहा लाखाचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई चंदगड तालुक्यातील बुजवडे गावच्या हद्दीत आडकूर कर्नूर मार्गावर सोमवारी करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोवा राज्यातून मद्याची तस्करी वाढली आहे. सोमवारी एका चारचाकीतून गोवा बनावटीचं मद्य Kolhapur आत आणलं जाणार असल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाला मिळाली होती. या पथकानं बुजवडे गावच्या हद्दीतील आडकूर कानूर रस्त्यावर सापळा लावला. संशयित वर्णनाच्या वाहनावर छापा टाकून सुमारे तीन लाख साठ हजार रुपये किमतीचं मद्य आणि सहा लाख चाळीस हजाराचं वाहन जप्त करण्यात आलं. दरम्यान अंधाराचा फायदा घेऊन शिवाजी गावडे आणि दशरथ सावंत यांनी पळ काढला. त्यांचा या पथकाकडून शोध सुरू आहे. ही कारवाई भरारी पथकाचे निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक गिरीश करचे, अभयकुमार साबळे, जवान राजेंद्र कोळी, विशाल भोई, सचिन लोंढे, मारुती पोवार, साजिद मुल्ला यांनी केली.